Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025वर फोकस करून DMERमध्ये जे लॅब टेक्निशियन आणि Lab Assistant पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स, तांत्रिक प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Proteins are made up of. पहा, proteins are made up of म्हणजे प्रोटीन हे कशापासून बनतात, तर ते अमिनो ॲसिडपासून बनतात. Right answer option 3, amino acids. Proteins हे अमिनो ॲसिडपासून बनतात आणि पेप्टाईड म्हणजेच अमिनो ॲसिड्समधील बॉन्ड असतात, हे लक्षात घ्या. हे जे पेप्टाईड आहे ते अमिनो ॲसिड्समधील बॉन्ड असतात. त्यानंतर अमिनोपेप्टिडेस हे एक एन्झाईम आहे आणि युरिक ॲसिड हा मेटाबॉलिक वेस्ट प्रोडक्ट आहे, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जेवढं जास्त MCQ solve कराल तेवढा तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त MCQ solve करा आणि त्याचसाठी तुमच्या सरावासाठी आपण 1000 टेक्निकल क्वेश्चन्स घेऊन आलोय. तुमच्या सरावासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे PYQ questions आहेत, TCS पॅटर्ननुसार आहेत. तुम्हाला हवे असतील तर 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तो प्रश्नसंच या परीक्षेच्या दृष्टीने फायद्याचा आहे. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, तो तुमचा जो भाग 8 आपण पाहिला होता त्या 8व्या भागातील प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर तुमच्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. चला, food poisoning is caused by, answer comment करायचं. अन्न विषबाधा कोणत्या जीवाणूमुळे होते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. त्यानंतरचा समोरचा प्रश्न, Who developed the blood bank? Blood bank कोणी डेव्हलप केली तर सर चार्ल्स रिचर्ड ड्रीव यांनी. Right answer option 2, Sir Charles Richard Drew. Okay, Sir Charles Drew यांनी आधुनिक ब्लड बँकिंग प्रणाली विकसित केली. त्यांनी रक्त साठवणुकीच्या तंत्राचा विकास केला, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, Formation of blood cells is called, formation of blood cells is called hemopoiesis. Right answer option 2, hemopoiesis. Okay, तर हिमोपोएसिस म्हणजे काय, तर रक्तपेशींची निर्मिती, हे लक्षात घ्या. रक्तपेशींची निर्मिती म्हणजेच हिमोपोएसिस जी कशामध्ये होते, ती होते बोन मॅरोमध्ये. हे काही महत्त्वाचे पॉईंट सांगतो, लिहून देतो, ते तुम्ही देखील लिहून ठेवत जा. बोन मॅरोमध्ये होते. आणि मिटॉसिस ऑप्शनमध्ये पहा, मिटॉसिस, मिटॉसिस म्हणजे पेशींची विभाजन प्रक्रिया, हे लक्षात घ्या. आणि हे जे फोटोसिंथेसिस, कॉम्प्लिमेंट फिक्सेशन हे जे आहे ते रक्तनिर्मितीशी संबंधित नाहीत. समोरचा प्रश्न, During blood donation the removal of blood components is called apheresis. Right answer option 3, apheresis. Okay, तर ॲफेरेसिसमध्ये रक्ताचे विशिष्ट घटक काढून उर्वरित रक्त पुन्हा शरीरात परत दिले जाते, हे लक्षात घ्या. आणि प्लाझ्मा फेरेसिस हे त्याचा एक प्रकार आहे. पुढे पाहूया मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, तुमच्या बऱ्याच मित्रांनी आपल्या MCQच्या 1000 क्वेश्चनची नोट्स घेतलेली आहे. बट आपले तुमचे मित्र काय म्हणतात की सर आम्हाला टेस्ट सिरीज देखील हव्या आहेत. मग आपण तुमच्यासाठी टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केलेली आहे. TCS पॅटर्ननुसार टेस्ट आहेत. ओके, TCS पॅटर्ननुसार टेस्ट आहेत. 4 टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत आणि ते देखील फक्त आणि फक्त 99 रुपीजमध्ये. एवढ्या माफक फीमध्ये तुम्हाला 4 फुल लेंथ टेस्ट आहेत आणि प्रत्येक टेस्टचं फुल एक्सप्लेनेशन देखील आहे. प्रश्न आहे आणि प्रश्नाचं तुम्हाला एक्सप्लेनेशन देखील पूर्ण टेस्टचं मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून 99 रुपीज पे करून टेस्ट सिरीज घ्यायची आहेत. ओके, आता पहा, in sickle cell anaemia red cell count is reduced. Okay, right answer option 1, reduced. Okay, तर सिकल सेल ॲनेमियामध्ये RBCचा आकार बदलतो आणि आयुष्य कमी होते, त्यामुळे त्यांची संख्या कमी होते. पुढे पाहूया, Size of red blood cell is 7 micrometer. Right answer option 2, 7 micrometer. मानवी RBCची सरासरी व्यास 7.2 मायक्रोमीटर असतो. ओके, पुढे पाहूया, Spurious decrease in MCV is caused by cryofibrinogen. Right answer option 1, cryofibrinogen. Okay, तर क्रिओफायब्रिनोजनमुळे फॉल्सली लो MCV मीन, आता MCVचा full form mean corpuscular volume, okay, दिसू शकतं. पुढे पाहूया. पहा मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या, जेवढे तुम्ही MCQ solve कराल तेवढा तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. आणि हा जो परीक्षा आहे तुमची लॅब असिस्टंट लॅब टेक्निशियनची, ती परीक्षा डिपेंड आहे फक्त आणि फक्त तांत्रिक प्रश्नांवर, टेक्निकल क्वेश्चन्सवर. त्यामुळे टेक्निकल क्वेश्चन्स तुम्ही चांगल्या पद्धतीने करणे क्रमपात्र आहे आणि त्याचसाठी तुमच्या टेक्निकल क्वेश्चनची चांगली तयारी होण्यासाठी आपण 1000 टेक्निकल PYQ क्वेश्चनचा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. त्यासाठी जर तो प्रश्नसंच तुम्हाला हवा असेल तर लगेच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करायचा नाही आणि फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, Suppression of entire CBC is called, suppression of entire CBC is called pancytopenia. Right answer option 3, pancytopenia. Okay, तर पॅन्सिटोपेनिया म्हणजे सर्व तीन रक्त घटकांची संख्या कमी होणे, RBC, WBC आणि प्लेटलेट्सची. समोरचा प्रश्न, Hypertonic solution consist of cells. Hypertonic solution consist of dehydration. Okay, right answer option 2, dehydration. Hypertonic सोल्युशनमध्ये बाहेरील द्रव्यामध्ये अधिक सोल्यूट असल्यामुळे पाणी पेशींमधून बाहेर जातं व पेशी सुकतात. काय होतात? म्हणजेच डिहायड्रेट होतात. पुढे पाहूया. The solution to cure a Pap smear. The solution to cure a Pap smear is cytospray. Right answer option 4, cytospray. Pap smear यामध्ये सेल फिक्सेशनसाठी सायटोस्प्रे वापरले जातं, जे स्पेसिमनचे प्रिझर्वेशन करतं. समोरचा प्रश्न, the most common viral cause of gastroenteritis, म्हणजे जंतस्राव्याचे सर्वात सामान्य विषाणूजन्य कारण कोणतं आहे? तर ते कारण आहे रोटाव्हायरस. राईट आन्सर ऑप्शन 1, rotavirus. Okay, तर rotavirus is the most common cause of severe diarrhoea among infants and young children. हे लक्षात घ्या. म्हणजे हे जे रोटाव्हायरस आहे हा लहान मुलांमधील अतिसाराचा सर्वात सामान्य व तीव्र कारणीभूत असा विषाणू आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, Perinatal hepatitis B transmission is maximum in. Perinatal hepatitis B संसर्ग सर्वाधिक कधी होतो? तर तो प्रसूती दरम्यान होतो. राईट आन्सर ऑप्शन 3, ड्युरिंग डिलिव्हरी, प्रसूती दरम्यान. तर पहा, the risk of mother to child transmission of hepatitis B is highest during delivery. Okay, तर कशामुळे? Due to contact with infected maternal blood and body fluids. म्हणजेच काय, तर प्रसूती दरम्यान आईच्या संक्रमित रक्ताशी संपर्कामुळे बाळाला संसर्ग होण्याचा सर्वाधिक धोका असतो. समोरचा प्रश्न, Hepatitis virus that spreads by fecal oral route. तर काय आहे त्याचं राईट आन्सर? तर तो व्हायरस आहे hepatitis A. Right answer option 1, hepatitis A. तर hepatitis A spreads via contaminated flood and water. Okay, हे लक्षात घ्या. म्हणजे दूषित अन्न व पाण्यामुळे हेपॅटायटिस ए होतो आणि मलमुख मार्गाने पसरतो. समोरचा प्रश्न, Acute hepatitis B infection is best diagnosis by. तर तीव्र हेपॅटायटिस बी संसर्ग ओळखण्यासाठी सर्वोत्तम निदान कोणतं आहे? तर ते निदान आहे IgM. Right answer आहे option 3, IgM anti HBC antibody. IgM anti HBC is the best marker for recent acute hepatitis B infection. म्हणजे प्रतिपिंड हे जे IgM anti HBC antibody आहे हे अलीकडील म्हणजे तीव्र हेपॅटायटिस बी संसर्गाचं निदान करण्यासाठी सर्वोत्तम निर्देशक आहे. पुढे पाहूया.
Which parameter is not included in HAI surveillance? म्हणजे खालीलपैकी कोणता HAI सर्वेक्षणात समाविष्ट नाही आहे, ते आपल्याला सांगायचं आहे. तर ते आहे open wound infection. Okay, right answer option 3, open wound infections. त्यानंतर समोरचा प्रश्न, Hand rub should not be use in which condition? खालीलपैकी कोणत्या स्थितीत हँड रब वापरू नये? हँड रब कोणत्या स्थितीत वापरू नये? तर हँड्स are visibly soil, हात दूषित असतील तर. Right answer option 4, hands are visibly soil म्हणजे हात दिसत आहेत आपल्याला, विजिबल आहेत की घाणेरडे आहेत, घाण आहेत त्यावेळी. तर जेव्हा हात आपल्याला घाणेरडे दिसतात त्यावेळी हँडरब करणं अपुरं आहे. त्यासाठी साबणाने हात पाण्याने स्वच्छ धुणे आवश्यक आहे, सॅनिटाईज करणं आवश्यक आहे. समोरचा प्रश्न, How many movements of hand hygiene have been laid down by WHO? WHOने हात स्वच्छतेसाठी किती महत्त्वाच्या मुवमेंट्स सांगितलेल्या आहेत? तर त्या आहेत 5. राईट आन्सर आहे ऑप्शन 1, 5. ओके, तर WHOने हात स्वच्छतेच्या 5 मुवमेंट सांगितले आहेत जे रुग्णसेवेतील संक्रमण टाळण्यासाठी महत्त्वाचे आहेत. समोरचा प्रश्न, Which antibody crosses placenta? Which antibody crosses placenta? तर ती आहे IgG. Right answer option 2, IgG. Okay, IgG is the only antibody that crosses the placenta and provides passive immunity to the fetus. Okay, तर ही एक एकमेव अशी प्रतिपिंड आहे जे गर्भनाळेद्वारे भ्रूणापर्यंत पोहोचते व जन्मपूर्ण संरक्षण पुरवते. समोरचा प्रश्न, Which is an example of surface Ig? पृष्ठभागावरील इम्युनोग्लोबुलिनचं उदाहरण कोणतं आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर ते आहे IgA. Right answer option 1, IgA. IgA is found on mucosal surface like respiratory and gastrointestinal tracts. Okay, तर IgA हे कसं आहे तर श्वसन व पचन संस्थेच्या श्लेष्मल पटलावर आढळतं आणि हे एक पृष्ठीय म्हणजे सरफेस अँटीबॉडी आहे. ओके, समोरचा प्रश्न, Type 1 hypersensitivity is mediated by which immunoglobulin? तर टाईप 1 हायपर सेन्सिटिव्हिटी कोणत्या प्रतिपिंडामार्फत होते? तर ते आहे IgE. Right answer option 4, IgE. Okay, तर टाईप 1 अतिसंवेदनशील प्रतिक्रिया IgEद्वारे होते. यात मास्ट सेल्स सक्रिय होऊन हिस्टामिन सोडतात. समोरचा प्रश्न, Wheal and flare is which type of hypersensitivity reaction? Wheal and flare ही प्रतिक्रिया कोणत्या प्रकारात मोडते? तर ती टाईप 1मध्ये. राईट आन्सर आहे option 1, type 1. Wheal and flare is a classical sign of type 1 hypersensitivity as seen in skin prick allergy test. Okay, तर त्वचेवर उठलेला फोड आणि लालसर वर्तुळ हे टाईप 1 अतिसंवेदनशीलतेची लक्षणं आहेत. समोरचा प्रश्न, Type 1 hypersensitivity includes all except, म्हणजे एक सोडून. तर टाईप 1 हायपर सेन्सिटिव्हिटीमध्ये खालीलपैकी सर्व आहेत, फक्त अपवाद एक वगळता. तर ऑटो इम्युन हे हिमोलायटिक ॲनिमिया. राईट आन्सर आहे option 1, auto immune hemolytic anemia सोडून बाकी सर्व आहेत. ॲनाफिलॅक्सिस आहे, एक्स्ट्रिन्सिक अस्थमा आहे, हे फिवर आहे. म्हणजे ॲटो इम्युन हिमोलिटिक ॲनिमिया ही टाईप 2मध्ये आहे. ओके, हा जो आहे तो टाईप 2मध्ये, हे लक्षात ठेवा. हा टाईप 2 प्रकारातील अतिसंवेदनशील प्रतिक्रिया, हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन आहे. ओके, समोरचा प्रश्न, A positive tuberculin test is an example of. Positive tuberculin test ही कोणत्या प्रकारातील उदाहरण आहे? तर ते टाईप 4मधील उदाहरण आहे. राईट आन्सर ऑप्शन 4, टाईप 4. तर tuberculin skin test is a delayed type hypersensitivity reaction. Tuberculin चाचणी ही उशिराने होणारी टाईप 4 अतिसंवेदनशील प्रक्रिया आहे, जी टी सेल्सद्वारे होते. ओके, समोरचा प्रश्न, Application of skin graft for second time from the same donor will result in. त्याच दात्याकडून दुसऱ्यांदा स्किन ग्राफ्ट लावल्यानंतर काय होतं? तर सेकंड सेट होतो. ओके, राईट आन्सर आहे ऑप्शन 2, सेकंड सेट रिजेक्शन होतं. Okay, second set rejection is faster due to immunological memory from the first graft. म्हणजे दुसऱ्यांदा त्वचा प्रत्यारोपण केल्यास शरीर अधिक लवकर नकार देतं, कारण पहिल्या वेळी तयार झालेली प्रतिकारशक्ती तिथे येते, ठेवलेली असते. समोरचा प्रश्न, Transplantation between individuals with same genetic constitution is called. एकसारखी जनुकीय रचना असलेल्या व्यक्तींमध्ये प्रत्यारोपणास काय म्हणतात? तर त्याला काय म्हणतात? आयसोग्राफ्ट. राईट आन्सर आहे option 2, isograft. Isograft is transplantation between genetically identical individuals. Okay, तर एकाच जनुकीय रचनेच्या व्यक्तींमध्ये प्रत्यारोपण केल्यास ते आयसोग्राफ्ट म्हणतात. समोरचा प्रश्न, Amphitrichous flagella means, amphitrichous flagella means flagella at both ends. Right answer option 2, flagella at both ends. Amphitrichous bacteria have flagella at both poles of the cell. Amphitrichous म्हणजे पेशीच्या दोन्ही टोकांवर फ्लॅजेला असलेली रचना असते. समोरचा प्रश्न, When flagella is present all around the cell, it is called. जेव्हा फ्लॅजेला पेशीच्या सर्व बाजूंनी असते तेव्हा त्यास काय म्हणतात? तेव्हा त्यास पेरिट्रिकस म्हणतात. Right answer option 3, peritrichous. Okay, तर peritrichous bacteria have flagella uniformly distributed all around the cell surface. म्हणजेच पेरिट्रिकस म्हणजे फ्लॅजेला संपूर्ण पेशी भोवती सर्व बाजूंनी रचलेली असते. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, Who developed the blood bank? डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, Who developed the blood bank? त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, During blood donation the removal of blood components is called. हा देखील डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. During blood donation the removal of blood components is called. Answer comment करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, The most common viral cause of gastroenteritis. तर जंतस्रावाचे सर्वात सामान्य विषाणूजन्य कारण कोणतं आहे? तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आन्सर त्याचं सांगायचं. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुम्ही जास्तीत जास्त MCQ सॉल्विंगची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे आणि याच MCQ सॉल्विंगच्या प्रॅक्टिससाठी आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे 1000 टेक्निकल PYQ questions. यामध्ये 1000 टेक्निकल तांत्रिक प्रश्न आहेत आणि सर्व प्रश्नांचं डिटेलमध्ये आपण एक्सप्लेनेशन देखील केलेलं आहे. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टीने कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास होण्यासाठी हे प्रश्नसंच महत्त्वाचं आहे. यामध्ये आपण TCSचे PYQ घेतलेत आणि Lab Assistant, Lab Technician पदाच्या ज्या काही जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकांमधून आपण क्वेश्चन्स घेऊन हा प्रश्नसंच बनवलेला आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्या. आणि हा प्रश्नसंच जर तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला 982393 1827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच हा प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासोबतच तुमच्या बऱ्याच मित्रांना आपल्याला रिक्वेस्ट केलेली आहे की सर, या लॅब टेक्निशियन लॅब असिस्टंटसाठी एक तुम्ही कॉमन टेस्ट सिरीज चालू करा, आम्हाला टेस्ट हवे आहेत. तर त्याच रिक्वेस्टचा मान ठेवून आपण तुम्हाला 4 टेस्ट देतोय. PDF असतील त्या टेस्ट तुम्हाला फक्त आणि फक्त 99 रुपीजमध्ये मिळतील. 4 ही टेस्ट आपल्या TCS पॅटर्नचा जो ABCD pattern आहे त्या पॅटर्ननुसार आपण सेट केलेला आहेत आणि 4 ही टेस्टचं फुल एक्सप्लेनेशन देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे कमी किमतीत तुमचा जास्त अभ्यास होणार आहे. त्यामुळे हा जर सराव केला तर परीक्षेमध्ये जो तुमचा प्रेशर आहे, टाईम मॅनेजमेंट आहे, ते देखील मॅनेज होणार आहे. त्यामुळे आत्ताच या टेस्ट देखील घ्या. 1 ऑगस्टपासून या टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत. 1 ऑगस्टपासून त्या टेस्ट तुम्हाला मिळायला चालू होतील. त्यामुळे आजच घेऊन ठेवा ॲडमिशन, तुम्हाला 1 ऑगस्टपासून त्या टेस्ट मिळतील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025वर फोकस करून DMERमध्ये जे लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे आपण तांत्रिक प्रश्न पाहिलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण TCS पॅटर्ननुसार पाहिले आहेत. हे TCS PYQ आहेत, हे TCS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.